Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बहुजन एकता मंचाव्दारे प्रबोधन शिबीराचे आयोजन लोहारा येथे करण्यात आलेले होते. या ठिकाणी विद्यार्थी व प्रत्येक गावातील नागरिक उपस्थित होते. या ठिकाणी मगर सरांचे व्याख्यान होते. मगर सरांना आपण विचारूया की या व्याख्यानामध्ये आणि ओबीसी बद्दल काय आहे. Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण संजय मगर सर आहेत, हे कित्येक दिवसापासून बहुजनाच्या लढ्यासाठी आणि संविधानिक अधिकार लोकांना समजलं पाहिजे म्हणून आपलं पूर्ण अख्खं आयुष्य दिलेलं आहे. तर आपण एक ओबीसीच्या आपण ओबीसी बद्दल विचारूया की सर, जे आपल्या भारतामध्ये संविधानिक अधिकार आले आणि आपल्या कॅटेगरीमध्ये ओबीसी एक कॅटेगरी आलेली आहे, पण आतापर्यंत ओबीसी समाजाच्या लोकांना त्याच्यापर्यंत संविधानिक अधिकार कळले नाही, या संदर्भात आपलं काय मत आहे सर?
याचं मुख्य कारण म्हणजे असं आहे की या देशामध्ये एकंदरीत लोकसंख्येच्या डाटाचा जर विचार केला तर याची लोकसंख्येच्या प्रमाणात विचार केला तर साधारणतः पन्नास टक्केपेक्षा जास्त लोकसंख्या आहे आणि भारतीय संविधानिक अधिकार जर पन्नास टक्केपेक्षा जास्त किंवा सत्तावीस पर्सेंट जरी दिले गेले तरी या देशामध्ये असणाऱ्या मुख्य प्रवाहामध्ये जे सतत राहिलेले आहे त्या लोकांना या लोकांना इथे आल्यानंतर आपल्या कमी होतील, आपल्या जागा कमी होतील आणि म्हणून त्या सातत्याने बहुजन या बहुजन समाजाचा मोठा असणारा जो घटक आहे, जो आमचा मोठा भाऊ आहे ओबीसी, त्यांचे अधिकार त्यांना देऊच नाही, जेणेकरून ज्या त्यांची मुलंच या देशाच्या मुख्य प्रवाहात येतील आणि ओबीसींची मुलं मात्र या मुख्य प्रवाहापासून दूर राहतील. म्हणून या देशामध्ये प्रामुख्याने संविधानाचे हक्क अधिकार स्वातंत्र्यानंतर जवळपास पन्नास वर्षापर्यंत त्याला कळूच दिलं नाही आणि आमच्या समाजातल्या काही मूठभर लोकांना हातासोबत घेऊन आपल्या समाजाच्या दिशाभूल करण्याचा प्रयत्न सातत्याने केला आणि त्यामुळे आजही या देशातला मुख्य असणारा, सगळ्या दृष्टीने कष्टाळू असणारा, स्वभावाने सारस असणारा हा आमचा जो ओबीसी समाज आहे, या समाजाचा गैरफायदा घेऊन या देशाच्या प्रस्थापित व्यवस्थेने त्याला मुख्यधारेपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला. हे आता आमच्या ओबीसी समाजाने समजून घेण्याचा प्रयत्न करावा आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या बहुजन समाजाच्या ओबीसी समाजाने सत्तेला जास्त महत्त्व देऊन आपल्या हातात सत्ता कशी येईल हा आमच्या ओबीसी समाजाने आपला म्हणजे आपल्या समाजाच्या प्रस्थापित पक्षांमध्ये असणारे नेते नव्हे तर आमच्या समाजाच्या समाजातील लोकांसाठी, समाजाच्या कल्याणासाठी झगडणारे जे नेते असतील ती आमच्या समाजाचे नेते असतील आणि त्यांच्या मागे लोकांनी आपली शक्ती लावावी. आणि सत्तेशिवाय, कारण महात्मा ज्योतिबा फुलेही म्हणाले, सत्ते वाचून सकळ कळा झाल्या अवकळा पुसा म्हणाला. हा महामानव ज्योतिबा फुल्यांचा आम्हाला संदेश होता, पण आम्ही महत्त्व दिलं नाही आणि म्हणून आमचा आजही या देशामध्ये मुख्य प्रवाहात आम्ही कुठेही दिसत नाही.
सर, आपल्याला काँग्रेस पासून ते आता बीजेपी पर्यंत आपल्याला बीजेपी उहापोह चौदा मध्ये नरेंद्र मोदी ओबीसी म्हणून त्यांना पुढे आणलेलं आहे, तर त्यांची काय भूमिका वाटते तुम्हाला?
नाही, सिम्बॉलिक रिप्रेझेंटेशनने काहीच भागत नाही. आमचा समाज, आमच्या असणारा नेता म्हणून जर आम्हाला प्रोजेक्ट केला गेला तर समाजाचा विकास होत नाही. समाजाच्या मधून लोक आमचा नेता जर गेला तर समाजाचा विकास होतो. ही त्यांनी दिलेली आम्हाला नेते आहेत, ती नेते समाजाच्या हितासाठी नसतात, तर ती लोक ओबीसीचं पांघरून घालून त्यांच्या हितासाठी काम करणारे आमच्या समाजाचे नेते असतात आणि म्हणून आमच्या समाजाचं हित होत नाही.